माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला ना? उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुकबधीर बहिणीची केली विचारपूस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुरू असलेली जनसन्मान यात्रा आज गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघात पोहोचली आहे. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम हेही उपमुख्यमंत्र्यांसोबत होते. जनसन्मान यात्रेचे अहेरीत कार्यकर्ते व समर्थकांनी भव्य रोड शो करत स्वागत केले आहे. गडचिरोलीच्या आपल्या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी एका मुकबधीर महिलेशी संवाद साधला आणि माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला आहे का याची अजित पवार यांनी वन विभागाच्या मैदानावर पार पडलेल्या महिला आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या मेळाव्याला संबोधित केले. त्याचबरोबर आलापल्ली शिवसेना उबाठामधील रियाज शेख आणि मनीष दुर्गे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे अनेक कार्यकर्ते नवाज शेख, अयान पठाण, इब्राहिम शेख, अक्षय देवांगण, राम सिडाम, मारुती सिडाम, जावेद शेख, श्रीनिवास मेश्राम, सलीम यांसारख्या नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याची माहिती दिली. अजित पवार यांनी स्वातंत्र्य लढ्यातील भूमिकेबद्दल थोर आदिवासी नेते बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहिली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे गोंड नेते बाबूराव शेडमाके यांनाही त्यांनी आदरांजली वाहिली. आदिवासी समाजाचे त्यांच्या कलेचं आणि संस्कृतीचं कौतुक करताना उपमुख्यमंत्री म्हणाले, आदिवासी लोककला आणि लोकशैलीसह माझं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं, यामुळे मी सुखावलो आहे. धर्मराव बाबा आत्राम यांनी या भागातील लोकांच्या सेवेसाठी केलेल्या अथक परिश्रमाबद्दल त्यांचे आभार मानले आणि आदिवासी लोक हे निसर्गाचे खरे संरक्षक आहेत अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.